हा आमचा प्रवेशद्वार आहे, श्री मल्लिकार्जुन मंदिर प्रवेशद्वार शिरंबे. चला आता आतमध्ये एंट्री करूया आपण. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं समजलंच असेल, दुपारची वेळ आहे आणि आता आम्ही चाललोय तल्यावरती आंघोळीला. माझ्याबरोबर आहे करण आहे आणि गंप्या शेठ आहेत. इकडे बघा करण आहे. आ तल्यावरती जातो आंघोळीला. चल येतोय. हा हा, पप्पू शिंदे हाक मारतायत.
तसंच वाटतं पाटणी.
हो, मी आलो तेव्हा विसरलो टोपी घरातून आणायला. तर कपडे वगैरे आणलेत आम्ही. आणि इकडे आहे आमचा सभागृह आणि इथे आहे आमची मराठी शाळा. आणि हे आमची मराठी शाळा, पूर्ण प्राथमिक मराठी शाळा शिरंबे नंबर 1. आणि इथं आमच्या खूप अशा आमच्या आठवणी आहेत. माझं पण शिक्षण इथेच झालं, पहिली ते अंगणवाडी ते सातवीपर्यंत. तर ही बघा आमची शाळा, मराठी शाळा. अरे रे, भारी वाटते. तर आता आपण तल्यावरती पोचलोय.
काय हातात भरावा.
हा आमचा प्रवेशद्वार आहे, श्री मल्लिकार्जुन मंदिर प्रवेशद्वार शिरंबे. चला आता आतमध्ये एंट्री करूया आपण. इकडे गणपती विसर्जन करण्याचा तलाव आहे. हा ना, केली सांगोल. तर हे आहे आमचं वरदान देवीचं मंदिर. आता आतमध्ये जाऊ आपण. वरदान देवीचं हे मंदिर आहे आणि ते चंडिका देवीचं मंदिर आहे. आणि इकडे आमचं चंडिका देवी मंदिर, गावदेवी. येऊन ना खूप भारी वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि आता वाजलेत 12 आणि इथे आजूबाजूला झाडं असल्यामुळे पूर्ण थंडावा आहे. तर आता आम्ही चाललोय घरी, आंघोळ वगैरे करून चालले. करण कुठे आहे रे? वाजले 12. चल जाऊया मग.